नमस्कार सगळ्यांना, मी अंजली. माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी आज हरतालिकेचा व्रत होता. सर्वप्रथम सगळे कामं उरकून घेतली आणि मग ही वाली साडी मी आज वेअर केलेली रेड कलरची, कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. मग काय थोडासा मेकअप घेतला करून की म्हटलं पूजा करायची आहे तर थोडंसं छान असं तयार झालं पाहिजे. मग काय थोडंसं थोडंसं मेकअप वरच्यावरून लाईटली लाईटली केलं आणि गेले मग पूजेची तयारी करायला. ऑलमोस्ट मी कालच सगळं घर वगैरे क्लीन केलेलं आहे, भिंती वगैरे, कारण आता उद्या लगेच गणपती बाप्पा येणार आहेत, त्यांची पण तयारी केलेली आहे आणि डेकोरेशन वगैरे चाललेलं माझं. मग काय लगेच मग मी छान असा भरपूर असा सिंदूर लावून घेतला आज, कारण असं म्हटलं की छान असं तयार व्हावं. खूप दिवसानंतर मी अशी तयार झालेली आहे. मग काय अभिला सोडून येणार होते आता मी, आणि म्हटलं की मग आल्यानंतर निवांतमध्ये मी पूजा करून घेईल. तर इथं मी परत परत सिंदूर लावते, कारण माझं मन नाही भरत, मला खूप जास्तीचा सिंदूर लावायला आवडतो. मग काय आले मी इकडं, सगळं फक्त मी स्वच्छ करून ठेवलेलं, सगळी क्लिनिंग केलेली, मंदिर वगैरे पूर्ण खाली काढलेलं मी आणि सगळं करून मग मी साडी वगैरे घालून आलेली पूजेसाठी इकडे. मग काय सर्वप्रथम मी वरचे देव मांडून घेतले देवघरातले, कारण मी पूर्ण ते घासून काढलेली देव पण आणि मंदिर पण, कारण खूप ऑइली ऑइली झालं होतं ते सगळं, त्यामुळं. मग काय सगळं प्रथम मग मी स्वामींची मूर्ती वगैरे आतमध्ये ठेवून पहिलं वरच्या देवाची पूजा करून घेणार आहे. ते सगळे त्यांचे त्यांना स्वच्छ असं क्लीन करून त्यांना गंध वगैरे लावून घेणार आहे. तर आमच्या इकडे ना महादेवाची पिंड हे वाळूची घालतात, म्हणजे वाळूच्या ह्याची पिंड आम्ही करतो. सो मला जेवढं माहिती आहे त्या अकॉर्डिंग मी पूजा करणार आहे. पण माझी मम्मी किंवा आमच्या घरात जसं करतात तसं. आणि इथे काकू आल्या होत्या, त्यांना माहितीच नाही की मी व्हिडिओ शूट करत आहे. त्यांना मी बोलवलेलं की आपण पूजा करून घेऊया. मग आम्ही खालीच पूजा केली दोघींनी पण. मग इकडे पुण्यामधली पद्धत वेगळी आहे, बट मी आमच्या इकडल्या पद्धतीनं सहसा तयारी केलेली सगळी, कारण मला तेच माहिती आहे जसं आम्ही क करतो. मग मी तर सर्वप्रथम वरची पिंड बघितली की वरच्या पिंडीचं तोंड कुणीकडे आहे, त्यानुसार मी पिंड घातली आणि हे कडनी छोटे छोटेसे अशा हे घातले. हे आमची बाई अशी करायची, म्हणजे माझी आजी जी आहे ना ती करायची, मी तिचं बघितलेलं. आमच्या इकडं जसं करतात तसंच मी केलं आहे, वेगळं काहीच नाही केलं, कारण जे बघितलं तेच केलं पाहिजे, आपल्या घरात जसं करतात तसं.
आणि हरतालिकेचा आमच्या इकडे पण खूप मान असतो. मग मला इथे हरतालिका माताची ना मूर्ती भेटते इकडे पुण्यामध्ये, तर मी तेही घेऊन आलेली. आमच्या इकडे गावाला नाही भेटत, तरी पण मी इथे भेटते त्यामुळे मी घेऊन आलेली. मग सगळ्यांना वस्त्रांची माळ घातली, जे वस्त्र असतात त्यांच्या मी माळा केलेल्या छोट्या छोट्या पिंडला घातली, मातेच्या त्या मूर्तीला घातली आणि जे छोटे छोटे दुसऱ्या कडनी जे आहे केलं होतं त्यांना पण घालून घेतली. ऑलमोस्ट आमच्या इकडे सगळं शेतामध्ये घरी भेटतं. आम्ही आमच्या शेतातलं सगळं दुर्वा, फुलं वगैरे सगळं सगळं शेतात दारात असतात. इकडे सगळं बाहेरनं घेऊन यायला लागतं सगळं. तरी फुलं काकांनी आमच्या ग त्यांच्या गावाकडं आहेत तिथून घेऊन आले होते, मला त्यांनी दिलेले. प्लस माझ्या मैत्रिणीच्या इथे विड्याच्या पानांचा खूप मोठा वेल आहे दारामध्ये, तिनंही मला फ्रेशवाली पानं दिलेली. त्यांना मी बोललेली की, आणि मी त्यांच्याकडनंच आणते, मला ज्यावेळेस लागतात विड्याची पानं त्यावेळेस. तर मग मी इथे सगळ्यांना वस्त्र घालून घेतलं आणि मग नंतर हळदी कुंकू वाहिलं, सगळ्यांना फुलं लाव ठेवली, मग फळं प्लस ही पिं पेंडी जी आहे तर ह्याच्यामध्ये ना आंब्याची पाच पानं, सीताफळाची असे फळांची, आंबा ते असं पानं असतात, दुर्वा वगैरे. पण इकडं जे हे पेंडी भेटली त्यात तर ऑलमोस्ट वेगवेगळ्या झाडांची पानं आहेत, म्हणजे जे असतात ते नाही आहेत. आणि काय आज देवाला लागतं मग ते घेऊन यायलाच लागतं, त्यामुळे मी पण ती पेंडी विकतच आणली. पण आमच्या इकडे आम्ही हे सगळं घरच्या घरी काढून फ्रेशमध्ये तसं म्हणजे जे पानं मेन असतात ते तर ह्यात नव्हतीच, आगारडा होता मेन, बाकीची एक दोन तर पानं वेगवेगळ्या झाडाची मला दिसत होती. बट आता काही हेच नव्हतं, त्यामुळं म्हणलं की ठीक आहे आपल्याला पूजा आपण पूर्ण मनापासून पूजा करायची, म्हटलं जे होईल ते होईल, बाकीचं बघता येईल. मग काय घेतलं, मग ते पेंडी ठेवली, प्लस फ फळं होती, फळं काय आमच्या म्हणजे घरातच होती, स्टॉल असल्यामुळे आमच्याकडे फ्रूटचं, त्यामुळे फ्रूट आहेत, मग फ्रूट ठेवली. आणि मग नैवेद्य दाखवून घेतला मी लगेच देवाला. नैवेद्यामध्ये मी साबुदाणा आणि खजूर आणि पाणी असं ठेवलेलं होतं. आणि आता मला इथं पूजा मांडून व्यवस्थित असं औक्षण करून घेतलं देवांचं पण. पूजा वगैरे मांडून आम्ही दोघींनी एकमेकांना हळदी कुंकू वगैरे लावून घेणार आहोत. आणि मग काय मला परत नंतर जायचं होतं गणपती बाप्पा बघण्यासाठी, म्हणजे की कुठ कुठे कसं काय आम्हाला आधीच इथे आधीच जाऊन आम्ही फिक्स करून येतो की कोणते गणपती बाप्पा आपल्याला उद्या घरी घेऊन यायचेत. मग मला ते बघायला जायचं होतं. मग मी पूजा बाराच्या आत उरकायचा प्रयत्न केलेला की बाराच्या आतच उरकून घ्यायला पाहिजे, नाही तर बाराच्या नंतर तरी सुरुवात करावी. तरी पण एक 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 करत एवढा वेळ आणि कुठं काय ठेवलं हे सापडतच नव्हतं. तर मग मी अशा प्रकारे पूजा केली. So bye.